आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते गटप्रवर्तक संघटना जिल्हा शाखा यवतमाळच्या वतीने यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर निदर्शने आंदोलन करण्यात आले. सरकार आश्वासन देते आणि त्याचा जी आर काढत नाही, त्यामुळे संतप्त गटप्रवर्तकांनी शासनाच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील गटप्रवर्तक म्हणजेच आशा सुपरवायझर यांची प्रलंबित मागणीसाठी सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार गटप्रवर्तकांच्या मानधनात दरमहा दहा हजार रुपये वाढीचा सुधारित जी आर त्वरित काढण्यात यावा, या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक एकतीस जुलै रोजी निदर्शने आंदोलनाद्वारे निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई व आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना पाठविण्यात आले आहे. नोव्हेंबरला दोन हजार तेवीसच्या संपावेळी शासनाने गटप्रवर्तकांना रुपये दहा हजार मानधन वाढ देण्याचा सकारात्मक निर्णय घेतला होता, परंतु प्रत्यक्षात एक हजार रुपये वाढीचा जी आर काढण्यात आला. त्यांच्या मानधनात एक हजार रुपये वाढ करून शासनाने त्यांची जणू चेष्टा केल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे गटप्रवर्तकांच्या कृती समितीच्या वतीने छत्री मोर्चा काढण्यात आला होता. सदर छत्री मोर्चाच्या शिष्टमंडळाला आरोग्यमंत्र्यांनी गटप्रवर्तकांचा सुधारित मानधनवाढीचा जी आर काढण्याचे ठोस आश्वासन दिले आहे. त्यानुसार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरमध्ये दुरुस्ती करून गटप्रवर्तकांना दरमहा दहा हजार रुपये वाढ करण्यात यावी व सुधारित जी आर त्वरित निर्गमित करून तो नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून लागू करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी दिवाकर नागपुरे, नंदा चिंचे, सीमा पाटील, कल्पना कांबळे, वैशाली राठोड यासह अनेक गटप्रवर्तक महिला उपस्थित होत्या.